आणि पहा काय जबरदस्त नजारा दिसतोय.
थांबू का इथं?
हा, इथेच थांबू. आणि मित्रांनो, योगायोगाने आपल्याला इथे भेट होते
कोणाची होते?
दुबईकर दादूस.
मित्र आपण व्हिडिओ.
आता जरा खडतळ रोड आहे, म्हणजे ऑफरोड वाला ऑफरोड.
मित्रांनो, मगाशी आम्ही कुर्डूस वॉटरफॉलला गेलो, आता आम्ही कुर्डूसच्या धरणावर चाललोय. आणि क्या बात आहे, आज गटारीचा दिवस, पोरं एन्जॉय करतायत,
अभिराज साबळे कोण आहे?
काय माहिती नाही. आणि कोकणातली ही मजा आहे, मस्त रोड, आजूबाजूला हिरवगार निसर्ग संपन्न सृष्टी. आणि हे लडाखला वगैरे जातो ऑफरोडिंग करायला, त्याचं थोडंफार अनुभव आपल्याला इकडच्या रस्त्यावरून पण भेटतो, बरोबर ना?
बरोबर. आणि हा कोकणातला लडाख.
आणि ते पण आमच्या पॅशन गाडीवरून, कोकणातलं लडाख. आणि हा निसर्गरम्य कोकण, alibag, जिथून कोकण स्टार्ट होतो, सुरुवात. तळ कोकणात जसं जसं आपण खाली जाऊ तिथे खूप चांगलं निसर्ग पाहायला मिळतं. इकडे सुद्धा त्याच पद्धतीने खूप छान आणि सुंदर नयनरम्य निसर्ग पाहायला मिळतं. इथून पुढे लगभग जवळपास काही मिनिटांवर आपला धरण आहे. सुरुवातीला जे धरण बांधलं होतं तेव्हा खूप गर्दी असायची, परंतु आता जास्तीत जास्त लोक किंवा पर्यटक म्हणू शकतो आपण ते धबधब्यावर जास्त प्रमाणात जातात. परंतु हा सुद्धा प्रदेश खूप छान आहे. ओ वाव, हा वा, चल चल जाऊया. मधून एक रस्ता आणि दोन्ही बाजूला हिरवी हिरवी झाडी. वा, थोडं शांत बसतोय कारण की गाडीचा आवाज आणि आजूबाजूचा निसर्ग आणि हवेचा आवाज आपण व्हिडिओवर ना.
पूर्ण समोरचा व्ह्यू घेऊ, इकडचा कॉकपीटचा वगैरे व्ह्यू नको घेऊ, म्हणजे पूर्ण तोच घे तिकडचा.
ओके,
मला बिला माझ्या असं कोपरा बिपरा माझा घेऊच नकोस, पूर्ण तोच घे, वरतून घे थोडा.
आज पावसाने सुद्धा चांगले सहकार्य केले, कारण मागच्या गेल्या आठवड्याभर जोरदार आणि मुसळधार पाऊस होता या विभागामध्ये आणि आज नेमकाच पाऊस थांबलेला आहे.
100.
आता इथे मस्त पर्यटकांची संख्या इकडे सुद्धा आहे.
nature. वा,
आणि हा पहा नजारा, क्या बात आहे.
भारीच रे.
आणि मोठ्या प्रमाणात गर्दी इकडे सुद्धा आहे आपल्या कुर्डूस वॉटरफॉल. आणि पहा काय जबरदस्त नजारा दिसतोय.
थांबू काय?
हा, इथे थांबव. ओके, आम्ही इकडे गाडी लावतोय. आणि खूप छान नजारा, पर्यटक मोठ्या प्रमाणात दिसतात इकडे.
आलो आलो, 2 मिनिटं. अरे रोशन,
दे इकडं.
चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
आणि मित्रांनो, योगायोगाने आपल्याला इथे भेट होते.
ए, कोणाचं
दुबईकर दादूस.
आगरी बाबाचा मित्र आपण.
हा नमस्कार, जबरदस्त ऑस्मो ॲक्शन कॅमेरा.
अरे
सध्या आम्ही आलोय कुर्डूसला, लय फेमस धबधब्यावर. मोठा एकदम शांत असा धरण आहे. पैसा सर 4-5 रील शूटिंग केल्या, बघूया असते असती. लाईक शेअर सबस्क्राईब धुरला करा.
धुरला करा, बरोबर आहे.
डायरेक्ट डेंजर सीन आहे दादूचा.
धर.
अरे गेटवेला पाहशील बघ, अशी मारची बघ.
एक नंबर. अरे तो पोहतोय,
सोबत.
साईडला साईडला.
मार, चल चल.
हवा कट करू नको, सगळी व्हिडिओ ठेव.
मजे मजे.
सबस्क्राईब केलाय बघ तुला मी. चिमटा पाक डमडम.
वाजला पोट वाजला, पोट वाजला.
कोण वाजलाय?
तिन्ही उड्या वाजल्या.
बघ.
चिमटा पाक डमडम झाला. बघ.
अमोल, हे व्हिडिओ.
ए, उलटी
उलटी उलटी.
उलटी उलटी बाबू उलटी.
मारा झाला, मारा मारा मारा. ए, बस का बस का बस का बस का.
लाल होतोय तो काय?
चल.
बस बस.
मित्रांनो, तर ही व्हिडिओ कशी आपल्याला वाटली? तर आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुढील व्हिडिओ अशीच घेऊन येऊ आपल्यासाठी एक. तोपर्यंत चला, बाय बाय, टाटा.